डगमग डोले माझी पाण्यावर डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावले, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावले, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धावले.
डोले माझी पाण्यावर डगमग डोले माझे पाण्यावर नावरे, पंढरीच्या पांडुरंगा भेगे धावरे, पंढरीच्या पांडुरंगा भेगे धावरे, पंढरीच्या पांडुरंगा भेगे धावरे.
तुला पाहण्यासाठी देवा जीव हा भुकेला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला,
धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला.
तुला पाहण्यासाठी देवा जीव हा भुकेला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला,
धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला.
आता तरी भेट मला किती दूर गाव रे, आता तरी भेट मला किती दूर गाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे.
डोले माझी पाण्यावरी नाव रे, जगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे.
तुझ्या चरणाशिवाय भीमा चंद्रभागा, मंदिरात नाही आलो झालो मी अभागा.
मंदिरात नाही आलो झालो अभागा, मंदिरात नाही आलो झालो अभागा.
तुझ्या चरणाशिवाय भीमा चंद्रभागा, मंदिरात नाही आलो झालो मी अभागा.
मंदिरात नाही आलो झालो मी अभागा, मंदिरात नाही आलो झालो मी अभागा.
तरी देवा मला भीगी भीगी पावले, आता तरी देवा मला भीगी भीगी पावले. पंढरीच्या पांडुरंगा भीगी भीगी धावले, पंढरीच्या पांडुरंगा भीगी भीगी धावले, पंढरीच्या पांडुरंगा भीगी भीगी धावले.
डोले माझी पाण्यावरी नाव रे, जगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा भिगी भिगी धाव रे.
अरे वा.
काहीतरी आपल्या जिल्ह्याचं, आपल्या भागाचं मोठं पुण्य आहे बरं काय. मी आता सांगितलं, पंढरीला जातो आणि प्रसादासंग अभिमुखा अष्टगंध घेऊन येतो बरं काय. आणि सकाळी स्नान करून लावायचं म्हणलं त्या गंधाला गोदावरीचं, गंगेचं महाराज तीर्थ नाही, पाणी नाही. आपल्या गंगेचं पाणी आपल्या शेतामध्ये आहे, आपल्या घरादारामध्ये आहे. एवढे अनंत उपकार त्या भगवंताचे आपल्यावर आहे बरं काय. संत गोरोबाची देव ऐकुनी विनावणी, संत एकनाथा घरी वाहतोस पाणी.
संत एकनाथा घरी वाहतोस पाणी. संत एकनाथा घरी वाहतोस पाणी.
संत गोरोबाची देव ऐकुनी विनावणी, संत एकनाथा घरी वाहतोस पाणी.
संत एकनाथा घरी वाहतोस पाणी. संत एकनाथा घरी वाहतोस पाणी.
आता देवा मला भीगी भीगी पाव रे, आता तरी देवा मला भीगी भीगी पाव रे. पंढरीचा पांडुरंगा भीगी भीगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा भीगी भीगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा भीगी भीगी धाव रे.
डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे. पंढरीचा पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा भिगी भिगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा भिगी भिगी धाव रे.
कारण डोले माझी डगमग डोले माझी पाण्यावर नाव रे, पंढरीचा पांडुरंगा भीगी भीगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा भीगी भीगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा, बिगी बिगी धाव रे.
डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
ऐका.